नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आतापर्यंत आपण Pik vima असेल, अतिवृष्टी nuksan bharpai असेल, शेतकरी बांधवांची कर्जमाफी असेल, म्हणजेच एकंदरीत शेतकरी बांधवांना सरकारी योजनेचा जो लाभ भेटत आहे तर तो लाभ शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत किंवा सरकारी योजनांची माहिती ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. तर थंबनेल तुम्ही पाहिलेलेच आहेत की यूट्यूबवरती आता आपले व्हिडिओ येणार नाहीत किंवा यूट्यूब खरोखर यूट्यूबचा कंटाळा आलाय का, तर याचबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की आता विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये सरकारकडनं शेतकरी बांधवांना खूप आश्वासने देण्यात आली होती. आपल्या यूट्यूब चॅनलवरती ती आश्वासनेही मी सांगितलेली आहे, त्याबद्दल व्हिडिओही बनवलेले आहेत आणि शेतकरी बांधवांना खूप काही सरकारकडून अपेक्षाही होत्या, परंतु दोन महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि या कालावधीमध्ये मुख्यमंत्री स्थापन झाले आहेत, मंत्रिमंडळही स्थापन झालेलं आहे, उपमुख्यमंत्री स्थापन झालेलं आहे, परंतु शेतकरी बांधवांकडे सरकारचं लक्ष नाही किंवा शेतकरी बांधवांकडे सर बांधवांबद्दलची जी काही प्रतिक्रिया आहे सरकारची तर ती सकारात्मक नाही आहे असं आपल्याला वाटतंय. आणि याबद्दल शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया काय आहे हेही मी समजू शकते, कारण मीही एका शेतकरी कुटुंबातीलच महिला आहे आणि शेतकरी बांधवांचा जो काही शेतकरी बांधवांची जी काही प्रतिक्रिया आहे किंवा शेतकरी बांधवांचं जे काही जीवनमान आहे तर ते त्यासाठी कर्जमाफी असेल, Pik vima असेल, nuksan bharpai असेल, ह्या सर्व गोष्टींचा काय परिणाम आहे किंवा काय महत्त्व आहे हेही मी समजू शकते. आणि त्याचमुळे सध्या जर शेतकरी बांधवांकडे सरकार लक्ष देत नाहीये तर मग म्हणजे Pik vima, अतिवृष्टी nuksan bharpai हे मंजूर झालेले आहेत, आपण या अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते मंजूर झालेले आहेत, परंतु कसं असतं की सरकारकडनं जो निधी मंजूर होतो तर तो निधी Pik vima कंपन्यांना सरकार वितरित करत असतं आणि त्यानंतर सर Pik vima कंपन्या तो निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देत असतं, परंतु सरकारकडूनच हा निधी Pik vima कंपन्यांना मिळत नाहीये आणि त्यामुळे त्याचा परिणाम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अनुदान हे जमा होत नाहीये. त्यामुळे मी असं ठरवलेलं आहे की जोपर्यंत सरकारकडनं शेतकरी बांधवांसाठी बांधवांसाठी सकारात्मक प्रतिक्रिया येत नाहीये किंवा खरोखर Pik vima असेल, nuksan bharpai असेल, म्हणजे सरकारी योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाहीये तोपर्यंत आपण चॅनल बंद ठेवण्यापेक्षा किंवा म्हणजे ज्या काही खरोखर शेतकऱ्यांसाठी फायदेशीर नाहीयेत किंवा शेतकरी बांधवांना त्याचा उपयोग नाही येत अशा बातम्या देण्यापेक्षा ज्या शेतकरी बांधवांच्या उपयोगात येतील, जेणेकरून जसं की आता शेतकरी बांधवांचा तूर, का सोयाबीन, हळद ही जी काही पिके आहेत बाजारामध्ये येत आहे, हरभरा असेल, ही जी काही पिके बाजारात येत आहे त्याची विक्री होत आहे, तर त्यांचे जे बाजारभाव आहेत ते आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवले तर शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळेल. म्हणजेच घरबसल्या तुम्हाला प्रत्येक पिकाची अपडेट मिळत राहील की कोणत्या बाजार समितीमध्ये कोणत्या पिकासाठी कोणता भाव मिळाला.
आणि हे थोडंसं योग्य राहील. जोपर्यंत सरकारकडनं कुठल्याही प्रकारची योजनांचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाहीये तोपर्यंत आपल्या चॅनलवरती आता इथून पुढे बाजारभाव पाहायला भेटतील. आणि यामध्ये मला तुमचाही सपोर्ट हवा आहे, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती जी काही चार हजार प्लस सबस्क्रायबर आहे तर ते कोणत्या जिल्ह्यातील आहे, कुठून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात हे मला माहीत नाहीये. त्यामुळे तुम्हाला कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव पाहायला आवडतील यासाठी तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात, कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत, म्हणजेच कोणत्या पिकासाठी कोणते बाजारभाव मिळालेले आहेत आणि कोणत्या पिकासाठी कोणत्या बाजार समितीचे भाव तुम्हाला हवे आहेत, कोणत्या जिल्ह्यातील बाजार समितीची अपडेट तुम्हाला हवी आहे, हे जर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं तर व्हिडिओ बनवण्यासाठी मलाही प्रोत्साहन मिळेल किंवा मलाही मदत होईल. त्यामुळे मित्रांनो इथून पुढे तुम्ही ज्या जिल्ह्यातून पाहत आहात व्हिडिओ तर त्याची कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या पिकासाठी कोणत्या बाजार समितीची अपडेट हवी आहे, तर ती माहिती तुमच्यापर्यंत म्हणजे माझ्याकडे जी काही माहिती उपलब्ध होईल ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी निश्चितच करेल, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना त्याचा उपयोग होईल. आणि ज्यावेळेस सरकारकडनं या योजना ज्या आहेत शेतकरी बांधवांच्या, जेणेकरून ज्या योजना पाहून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहात तर त्या योजनांची माहिती ज्यावेळेस सरकारकडून सकारात्मक येईल किंवा खरोखर शेतकरी बांधवांना त्याचा लाभ भेटेल त्यावेळेस मी नक्कीच ती माहितीही शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच करेल. मित्रांनो तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची अपडेट हवी, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या बाजार समितीची कोणत्या पिकाची अपडेट हवी नक्कीच सांगा कमेंटमध्ये. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.